ले जाए।
अरे कच्चा है वो, और स्कूल तुम दोनों कल जाना, बहुत काम है, रोज रोज तैयार हो जाते हैं।
तो ये अचार कब बनेगा?
<laughs> पहले मसाला बनाकर इन्हें मिलाकर रोज धूप दिखाकर थोड़ा थोड़ा करके पकता है अचार।
आज अचार, कल मेला, परसों शादी। स्कूल न भेजने के हजार बहाने हैं, पर रोज स्कूल तो नहीं जाते ना।
अरे नाम लिखवाया तो है इनका,
रोज स्कूल जाएंगे तो रोज कुछ नया सीखेंगे, तभी तो आगे बढ़ेंगे।
चलो।
स्कूल में सिर्फ नाम लिखाना काफी नहीं, मुन्ने मुन्नी को सीखने का पूरा मौका दें। आइए उन्हें रोज स्कूल भेजें।
रोजाना स्कूल।
यांच्या यांच्या उपस्थितीमध्ये, नामदारांच्या उपस्थितीमध्ये माझा प्रवेश होता, पण मी गेलो नाहीये. काही माझ्या समाजाच्या अडचणी होत्या, वैयक्तिक अडचणी होत्या.
त्यांच्या खांद्या यानंतर
आदरणीय प्राध्यापक नामदेवरावजी जाधव साहेब आपल्या समाजातील युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी खास आलेले आहे. ते राजमाता जिजाऊचे वंशज आहेत. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी आदरणीय बी बी बंगलवार सर आणि राजेशजी उल्लेवार सर यांना आमंत्रित करतो. युट्यूबवर देशात नव्हे तर पावन विदेशामध्ये अतिशय सुंदर असे व्याख्यान होतात. नोकरीपेक्षा व्यवसाय आणि उद्योगाकडे युवकांना सत्कार होतो आहे.
दादांना आणि संजय आवलवार साहेबांना विनंती करतो की आपण वसंतरावजी चव्हाण साहेबांचा सन्मान करावा. इनका यहाँ पर सम्मान किया जा रहा है. शिवा पाटिल और राजेंद्र भुसलवाड़ और माधव अटकुलवाड़ उनको तेलंगाना से आए हैं, डायरेक्टर है, समाज के प्रति उनके मन में बहुत बड़ा लगाव है. पिछले साल वो आए थे, हमारे समाज के सारे युवक प्रति बड़ी सद्भावना है और उन्होंने हमारा निमंत्रण स्वीकार करके यहाँ पर उपस्थित हुए, उनका यहाँ पर सम्मान किया जा.
माझ्या मायमाऊलींना विनंती आहे, जय श्री कृष्ण. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार सुभाषजी साबणे साहेब, आमदार सन्माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब, आपल्या कर्नाटकचे तीन आपण सर्वांनी स्वागत करावं.
जे सरकारमध्ये इथं समाजाने सर्वच पक्षाच्या लोकांना बोलवले, काँग्रेसचे बोलवले, शिवसेनेचे बोलवले, राष्ट्रवादीचे बोलवले, भाजप आहेत, सर्वच पक्ष इथं एकत्रित आहेत. पोचतो विरोधी पक्षामध्ये असतानाही तुम्हाला कार्यक्रमाला वेळेवर पोचता येत नाही, हा प्रश्न समाजाच्या मनामध्ये निर्माण होतो. या कार्यक्रमाची सुरुवात करत असताना आपण आम्हाला सांगितलं अर्धा तास थांबा, एक तास थांबा, दोन तास थांबा. अहो समा आम्ही नेत्यांसाठी थांबणार नाही, समाज म्हटल्यानंतर आम्ही कार्यक्रम चालू करणार. ही भूमिका आमची सर्वांची आहे. या भूमिकेमधून आम्ही सर्व हा कार्यक्रम समाज बांधवांसाठी, समाज बांधवांच्या प्रश्नांसाठी आणि मी इथं आलेला हा सरकारमधला प्रतिनिधी, हे तुमचे प्रश्न ऐकण्यासाठी इथं आलेला प्रतिनिधी. प्रश्न लक्षात घे आणि या समाजाचा वकील म्हणून सरकार समोर समाजाचे प्रश्न मांडायची जबाबदारी ही आमच्याकडे त्या ठिकाणी दिलेली. आपल्या प्रास्ताविक मध्ये आपण सांगितलं, लातूरचा व्यक्ती आहे, काँग्रेस पक्षामध्ये काम केलं, पण काम करत असताना सांगितलं की संभाजी पाटील हा योग्यच काम करतो, हे या ठिकाणी त्यांनी सांगितलं. त्यांनी सोडलं. त्यांना माहिती आहे एकदा एखादा काम हातामध्ये घेतल्यानंतर त्या माध्यमातून न्याय देण्याची भूमिका राहायला पाहिजे. आज नागपूरमध्ये आपण बघा, आज जो बांधकाम कामगार कल्याण मंडळाचा अध्यक्ष आहे ओम प्रकाश यादव, ओम प्रकाश यादव हा महाराष्ट्राच्या बांधकाम कामगार कल्याण मंडळाचा अध्यक्ष आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री माणसांनी त्यांना त्या पदावर बसून न्याय देण्याचं काम केलं. मोठ्या प्रमाणामध्ये आपला समाज आहे, समाजाचे प्रश्नही मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी व्यक्त केले. बोलायचे आणि निघून जायचे असंही नाहीये. मी तुमच्या शेजारचा आहे, बाजूचा आहे, लांबचा कुठलाच नाही. आताच व्यासपीठावर सांगत असताना सांगितले की लातूरमध्ये कमी जरी समाज, कमी समाज नाहीये. चाकूर, त्याच्या बरोबर नांदेड, चाकूर, अहमदपूर, लोहा, कंधार आणि लातूर लोकसभेमध्ये लोहा कंधार येतो. हा आपल्या समाजाने त्या ठिकाणी बनलेला आहे. आम्ही बोलल्यानंतर आम्ही जे शब्द दिले ते शब्द जर पाळले नाही तर आमच्यावर तुमचा विश्वास राहणार नाही. मागच्या साठ वर्षापासून मराठा समाजाचं उदाहरण आपल्या समोर आहे. ज्या लोकांनी त्यांना आश्वासनावर ठेवत गेले पण त्यांच्यासाठी न्याय घेऊन जाण्याची जबाबदारी आम्ही त्या ठिकाणी घेतो. ही जबाबदारी हे सरकारमधील प्रतिनिधी म्हणून येत असताना माझी आपल्याला विनंती, येणाऱ्या काळामध्ये आपण विचार करत असताना देशाच्या हितामध्ये विचार करायला पाहिजे. आज येणाऱ्या निवडणुका म्हटल्यानंतर अनेक लोक येतील, अनेक भाषणं त्या ठिकाणी होतील, पण येणाऱ्या काळामध्ये आपण जे कष्ट करतो, मेहनत करतो, काम करतो, हे आपल्या लेकरा बाळांचं, आपल्या मुलांचं भविष्य, मुलांचे लहान लहान छोटे छोटे जे मुलं आहेत यांचं भविष्य कशामध्ये चांगलं आहे हे पाहायला पाहिजे. इथं माझ्या छोट्या छोट्या लहान लहान मुली बसलेले आहेत, त्यांचं भविष्य चांगलं कुणाच्या, कोणतं नेतृत्व या लहान लहान लेकरांना चांगलं भविष्य देऊ, देऊ शकते हे भविष्य देणारं सरकार, हे भविष्य देणारं या तुमच्या लेकरांची काळजी घेणारं नेतृत्व तुम्हाला देशामध्ये पाहिजे आणि तेच नेतृत्व आपल्याला महाराष्ट्रामध्ये निर्माण करायचंय. समाजासोबत, आपल्यासोबत, आम्ही आपल्या भविष्यासोबत काळजी घेणारं नेतृत्व आपल्याला पाहिजे. निश्चित या कार्यक्रमासाठी बोलवत असताना मी अध्यक्षांना फोन केला. अध्यक्षांना इथं आल्यानंतर मला आपण सांगितलं दहा वाजता यायचं. दहा वाजता मी या नांदेडमध्ये या ठिकाणी उपस्थित होतो. आपण सांगितलं थोड्या वेळाने या. म्हटलं ठीक आहे थोड्या वेळ. आपण म्हटलं थोड्या वेळाने या. मी म्हटलं ठीक आहे थोड्या वेळाने. परत मला कारण मी विचारलं एवढा वेळ का लागतोय, गर्दी तर सर्व समाजाची झाली आहे. त्यांनी म्हटले नेते येणं शिल्लक. म्हटलं नेता कोण आहे? नेते येणं शिल्लक आहे, त्याच्यामुळे कार्यक्रम आम्ही सावकाश सावकाश पुढे घेतोय. मी विचारत गेलो दहा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत मी विचारत गेलो की कार्यक्रम पुढे का ढकलत चाललाय, तर सांगितलं की नेते येणं शिल्लक आहे त्याच्यामुळं. त्याच्यानंतर एकच प्रश्न मी विचारला, मी म्हंटलो ज्यांच्यासाठी कार्यक्रम आहे ते समाजाचे बांधव आलेत का नाही? त्यांनी म्हटले ते तर सकाळी नऊ वाजल्यापासून आलेत. मी म्हटलं जर ते सकाळी नऊ वाजल्यापासून आले असतील तर आपण घरात बसणं हे आपलं चुकीचं काम आहे, चला तिथं जाऊ, त्यांच्यासोबत संवाद करू. आम्ही मी अध्यक्षांना सांगतो, आमच्यासाठी समाज नाहीये, समाजासाठी आम्ही आहे. हे या व्यासपीठावरच्या मंडळींनी लक्षात घ्यायला पाहिजे. आमच्यामुळे समाज नाहीये, समाजामुळे हे व्यासपीठ आहे. हे लक्षात ज्या दिवशी या नेते मंडळींनी घेतलं त्या दिवशी आपल्याला काही काळजी करायची गरज नाही. आणि ही काळजी हे आमचं नेतृत्व माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून त्यांनी हेच सांगितलं की तू जा आणि आपल्या भूमिका त्या ठिकाणी स्पष्टपणे मांड. मी परत एकदा गोला गोलेवार यादव समाजाचं, सर्व बांधवांचं, सर्व आमच्या माता भगिनींचं या नांदेडच्या नगरीमध्ये स्वागत करतो. परत एकदा घोषणा देतो, जय गोलो, जय गोलो, जय गोलो, जय श्री कृष्ण.
जय यादव, जय यादव, जय श्री कृष्ण.
एक ही कारण है, एक गोल्ला और यादव को कार्यक्रम है, इसलिए मैं आप इधर कर रहा हूँ, आपका प्रोग्राम में पार्टिसिपेट कर रहा हूँ। मिनिस्टर साहब ने बात किया है और हमारा तेलंगाना का डॉक्टर साहब भी बात किया है। मैं आपको निवेदन करता हूँ, कोई कम्युनिटी जाति आगे बढ़ने के लिए दो विचार है, एक एजुकेशन है, दोनों पॉलिटिकल में आगे बढ़ना। इधर मेरा बहन और भाई कौन बैठ रहा है, मैं आपको विनती करता हूँ, हमारा कैस्ट आगे बढ़ने के लिए पहले इम्पोर्टेंट एजुकेशन के लिए ज्यादा आप देना पड़ सकता है।
हमारा बच्चे के लिए हम प्रॉपर्टी बनाता है, लेकिन वो प्रॉपर्टी वो रखने के लिए अच्छा एजुकेशन देना है। वो एजुकेशन मिला तो किधर भी भारत में वो जाएंगे और दूसरे जगह में जाएंगे तो वो अच्छा से उनको जीवन करने को हो सकता है। इसलिए एजुकेशन के ज्यादा इम्पोर्टेंस देना वो ये हमारा अस्त्र हम आगे बढ़ने के लिए, उसको साथ पॉलिटिकल भी, भी आगे बढ़ने के लिए अभी मिनिस्टर साहब ने बोला है, हमारा चीफ मिनिस्टर और वो जरूर हमारा गोला और यादवा कम्युनिटी के लिए इम्पोर्टेंस देता है। मैं आपको भी निवेदन करता है, आप कौशल्य और एंटरप्रेन्योरशिप लेबर मिनिस्टर है, यही जगह है, आप बहुत सारा हेल्प करने को हो सकता है हमारा गोला और यादव समाज के लिए आगे बढ़ने के लिए। आप पूरा आपका डिपार्टमेंट वो बहुत इम्पोर्टेंट डिपार्टमेंट है, वो हमारा कैस्ट के लिए हेल्प करने को हो सकता है। ये बोलकर मैं पूरा हमारा अध्यक्ष और सारे गोला कम्युनिटी का सभी को धन्यवाद बोलता हूँ। इधर तक हम भी आह्वान किया है और बात करने के लिए एक अवकाश दिया है। सारे गोला और यादव समाज के लिए मेरा प्रणाम बोलकर I will end my speech. जय यादव।
एक महाराष्ट्र में नहीं और आंध्रा में भी, तेलंगाना नहीं, पूरे देश में है। अगर आप देख सकते हो तो यूपी में खाली यादव समाज और मुस्लिम समाज के बलबूते पे जनता दल पार्टी यादव समाज के बलबूते पे ही पार्टी वहां पे बन सकी है। और हरियाणा।
जय गोला, जय गोला, जय श्री कृष्ण. माझ्या भगिनींना विनंती आहे, माझ्या मायमाऊलींना विनंती, कृष्ण जय गोला, जय गोला.
जय श्री कृष्ण, जय यादव,
माझ्या मायमाऊलींना विनंती आहे, जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्ण.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार सुभाषजी साबणे साहेब, आमदार सन्माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब, आपल्या कर्नाटकचे तीन आपण सर्वांनी स्वागत करावं.
कृपया कार्यकर्ता परिवारांसाठी.
शौर्य पुरस्कार शौर्य पुरगाव तालुका नायगाव या ठिकाणी शाळेमध्ये तो शेताकडे गेला होता आणि त्याच्या निदर्शन.